नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारूशिला कांबळे मी आपले खूप मनापासून स्वागत करत आहे. आपण अंक म्हणजे नवरत्न या विषयाबद्दलची अधिक माहिती आपण या ठिकाणी घेत आहोत की प्रत्येक अंक म्हणजे 1 पासून ते 9 पर्यंतचे अंक म्हणजे नवरत्न आहेतच. की ज्याप्रमाणे ग्रहांमध्ये जे गुणधर्म असतात तेच गुणधर्म रत्नांमध्ये असतात आणि तेच गुणधर्म अंकांमध्ये सुद्धा असतात, हे सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आतापर्यंत 1 ते 7 अंकांपर्यंतची माहिती सांगितली आहे आणि आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे 8 या अंकामुळे आपल्या जीवनामध्ये कोणते परिणाम होतात. आणि 8 हा अंक हा शनी महाराजांचा अंक आहे आणि या अंकामुळे आपल्या जीवनात कोणते परिणाम होतील हे तर आपण पाहणार आहोतच, पण त्या अगोदर नक्कीच तुम्हाला जर का माझे चॅनल हे आवडलं असेल, आदिशक्ती गुरुकुल चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा अंकशास्त्र हा विषय नक्की सगळ्यांनी नीटपणे समजून घ्या. कारण बघा की या विषयामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्याला नक्कीच मिळणार आहेत आणि अंकांचा वापर आपण नक्कीच करणार आहोत. तर आता आपण 8 हा शनी महाराजांचा अंक कसा आहे, त्यामुळे आपल्या जीवनात काय घटना घडतात हे पाहणार आहोत. की त्यासाठी आपण आधी पाहूया की आकाशातील शनी महाराज कसे आहेत. आपण भूगोलामध्ये आपण अभ्यास केलेलाच असेल की सर्व ग्रहांचा आपण थोडा थोडा तर नक्कीच अभ्यास केलेला आहे आणि त्यामध्ये शनी महाराज म्हणजे धुळीचा गोळा. त्या शनी महाराजांच्या कडेकडेनं चिखलाचे किंवा धुळीचे असे 3 कडे आहेत. मोठा असलेला असा हा ग्रह आहे आणि हा ग्रह इतका मोठा आहे की या ग्रहाला फिरण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. की या ठिकाणी बघा, चंद्र या ग्रहाला फिरण्यासाठी अगदी 2.25 दिवसात तो एक फेरी, स्वतःभोवतीची एक फेरी पूर्ण करतो. परंतु शनी हा ग्रह एवढा मोठा आहे की त्याला फिरण्यासाठी वेळ लागणारच ना. अगदी सहजपणे जर आपण कल्पना केली तर लहान मुलं चंचल असतात, भरपूर पटापट चालतात. तेच वय झालेली वयस्कर तब्येतीनं जास्त असलेल्या व्यक्तींना चालायला वेळ लागतो. त्याच पद्धतीनं शनी महाराजांचा आकार मोठा असल्यामुळे त्यांना चालायला म्हणजेच त्यांना त्यांची गती ही कमी आहे. अत्यंत म्हणजे त्यांना एक एक फेरी पूर्ण करण्यासाठी त्यांना 7.5 वर्ष लागतात आणि एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्यांना 2.5 वर्ष लागतात. म्हणजे शनी महाराजांचा मुख्य गुणधर्म काय की विलंब होणे, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात विलंब होणे. त्यामुळे 8 हा अंक ज्यांचा भाग्यांक मुलांक आहे किंवा ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 8, 17 आणि 26 या तारखा आहेत किंवा संपूर्ण जन्मतारखेची बेरीज जर का 8 येत असेल तर ह्या व्यक्तींना कोणतीही गोष्ट लवकर मिळत नाही, प्रत्येक गोष्टीला उशीर होतो. परंतु तरी सुद्धा 7 हा जो अंक, 8 हा जो अंक आहे तो शनी महाराजांचा आहे. मग शनी महाराज कसे आहेत? शनी महाराज वयस्कर आहेत, त्यांचा आकार मोठा आहे. ज्या ज्या व्यक्तींचं वय झालेल्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या असतात किंवा घरातले आजी आजोबा कसे असतात तसे हे शनी महाराज आहेत. म्हणजे शनी महाराजांकडे किंवा 8 या अंकाच्या व्यक्तींकडे खूप चांगला अनुभव असतो. म्हणजे 8 वाले व्यक्ती जर त्या व्यक्तीचं वय 20 असेल तर ती व्यक्ती काय 80 वर्षाची असते असं नाही किंवा म्हातारी दिसते असंही नाही, परंतु या व्यक्तीकडे असलेला अनुभव मात्र खूप चांगला असतो की वयस्कर व्यक्तींसारखा अनुभव या व्यक्तींकडे असतो. ह्या व्यक्ती सुद्धा ज्ञानी असतात. शनी महाराजांचा 8 अंकाच्या व्यक्ती या ज्ञानी असतात. आणि त्यामुळे आता आपण पुन्हा मी स्क्रीन शेअर करते आणि शनी महाराजांच्या अंकांचा आपण या ठिकाणी विचार करूया. तर बघा, शनी महाराजांकडे एक शिस्त असते. कुठलीही व्यक्ती असेल तर त्यांनी शिस्तीत राहावं असं या शनी महाराजांना वाटतं. मग आपण जर का त्या ठिकाणी घरातले आजी आजोबा असतील तर त्यांनाही असं वाटतं की मुलांनी शिस्तीत राहावं आणि त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग हे शनी महाराज किंवा ह्या वयस्कर व्यक्ती तिथे करत असतात. तर अत्यंत शिस्तबद्ध असा यांचा स्वभाव असतो. या व्यक्तींचं जी वृत्ती ही सेवावृत्ती असते, यांना सेवा करायला आवडतं. या व्यक्तींना इतरांची सेवा करायला आवडतं. बऱ्याच वेळा या व्यक्ती सेवेमध्ये काम करत असतात आणि म्हणूनच या ठिकाणी शनी महाराजांचा हा 8 हा अंक जर का आपल्या जन्मतारखेमध्ये असेल तर तुम्हाला विलंब होणार आहे हे निश्चित. बघा, प्रत्येकाने आपापली जन्मतारीख चेक करा. त्याचप्रमाणे तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सुद्धा 8 हा अंक आहे का, आणि जर असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टींना उशीर होतो हे मात्र नक्की. आणि त्यामुळे तुम्ही आपापले नंबर आणि आपापली जन्मतारीख चेक करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी थांबते. धन्यवाद.